मुलांना सुट्टी चालू आहे तर रोज मधल्या वेळेत काय ना काहीतरी मुलांना पाहिजेल असतं. तर अशा वेळी काय द्यावं हे सुचत नाही. रोज बाहेरचं तर काही देऊ शकत नाही, त्यासाठी घरच्या घरी असा पौष्टिक पदार्थ आज आपण बघणार आहोत. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे साधारण 1.5 वाटी गव्हाचं पीठ आहे. आपण जे नेहमी कणके चपातीसाठी वापरतो तेच पीठ इथं मी वापरलेलं आहे. त्याच्यात चवीनुसार मीठ घालून आपल्याला ह्याचं नेहमी कणिक कशी मळतो त्याप्रमाणे हे मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे असं पीठ जरा मऊसर मळून घ्यायचं आहे. आज आपण इथं गव्हाच्या पिठाचा पास्ता बनवणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. मुलांना मैदा वगैरे देण्यापेक्षा हे घरच्या घरी तुम्ही असा जर कणिक उरली तर ह्यापासून आपण हा असा मस्त असा पौष्टिक पदार्थ बनवू शकतो. इथं मी अशी सैलसर कणिक मळून घेतलेली आहे. आता ही कणिक मळून झाल्यानंतर आपल्याला ह्याला थोडा वेळ झाकून ठेवायची आहे, म्हणजे कणिक छान अशी मुरली जाईल. एक 5 मिनटं मी इथं झाकून ठेवलेली होती. कणिक छान मुरलेली आहे. आता थोडंसं तेल लावून त्याला 1-2 मिनटं आपल्याला मळून घ्यायची आहे, म्हणजे एकसारखी कणिक तयार होते. आता इथं आपली मऊसर कणिक मळून झालेली आहे. आता नेहमी चपातीला जेवढा गोळा घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे. हातावर छान असा त्याला मऊसूद करायचा आहे आणि जशी आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे आपण एक गोलाकार चपाती लाटून घेणार आहोत. जर पोळपाटाला कणिक चिटकत असेल तर थोडंसं पीठ, गव्हाचं पीठ लावून आपण ही एकसारखा गोल तयार करू शकतो. जास्त जाड किंवा जास्त पातळ अशी लाटायची नाही, नेहमी चपाती जशी लाटतो त्याप्रमाणे आपण लाटून घ्यायची आहे. आता एक छोटंसं डब्याचं टोपण असतं, त्या टोपणानं मी इथं छोटे छोटे असे सर्कल तयार करून घेते आहे. तुम्हाला जेवढ्या आकाराचा पास्ता बनवायचा आहे त्या आकारानं तुम्ही इथं टोपण चूज करा. आता मी इथं मीडियम साईजचं हे टोपण घेतलेलं आहे आणि त्याच्या ह्याच्यानं असं छोटेसे गोलाकार तयार करून घेतलेले आहेत. आता ह्या सर्कलला आपण पास्त्याचा आकार देऊया. आता इथं मधून दोन्ही बाजू ह्या अशा आपल्याला छान प्रेस करून घ्यायच्या आहेत आणि इथं अशा दोन वाट्यांसारख्या मी इथं आकार दिलेला आहे. तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही ह्याला आकार देऊ शकता. असं पहिल्यांदा जसं प्रेस केलं तसं जरी ठेवलं तरी पण चालेल. याप्रमाणे आपण छान असे सगळ्याच कणकेचे असे पास्ते तयार करून घेणार आहोत. आता ह्याला आपल्याला उकडून घ्यायचं आहे. इथं मी एका कढईमध्ये 2 पेले पाणी घालून त्यात थोडंसं मीठ आणि तेल घालून या पाण्याला थोडीशी उकळी आणून द्यायची आहे.
उकळी आणल्यानंतरच आपण हे कणकेचे जे पास्ते तयार केलेले आहेत ते सोडायचे आहेत. उकळी आल्याशिवाय तुम्ही सोडू नका, नाहीतर आपली कणिक आहे ती पाण्यात पूर्णपणे विरघळून जाईल. आता ह्याला एक झाकून आपल्याला 5 ते 7 मिनटं उकडायचं आहे. आपण नेहमी जसे मोदक उकडतो त्याप्रमाणे जरी उकडलं तरी पण चालेल. फक्त हलकंसं तुम्ही त्या पास्त्याला तेल लावा, म्हणजे ते एकमेकाला चिकटणार नाहीत. आता साधारण 7 मिनटं झालेली आहेत. इथं छान असे उकडून तयार झालेले आहेत. आता ह्यातलं सगळं पाणी मी निथळून एका चाळणीवर ठेवलेले आहे. आता त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल घालून याच्यात आपल्या आवडीनुसार भाज्या घालू शकता. इथं मी कांदा आणि सिमला मिर्च वापरलेली आहे. तुम्ही याच्याऐवजी गाजर, कॉर्न वापरू शकता. तुम्हाला ज्या आवडतात त्या भाज्या तुम्ही ह्याच्यात वापरू शकता. हलकंसं कांदा आणि सिमला मिरची परतल्यानंतर ह्याच्यात एक टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो पण आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. इथं 1-2 सेकंद मी झाकण लावून छान अशी वाफ आणून दिलेली आहे, म्हणजे भाज्या हलक्याशा मऊ झालेल्या आहेत. आता ह्याच्यात आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. इथं मी पाव चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. इथं मी मॅगी मसाला साधारण 1 चमचा वापरलेला आहे. तुम्ही आवडीनुसार तो यात कोणतेही मसाले घालू शकता. मुलांना देणार आहोत त्यामुळं मुलांच्या आवडीनुसार ह्याच्यात मसाले कमी जास्त करू शकता. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आपण जेव्हा आपण पास्ते शिजवत होतो तेव्हा पण हलकंसं मीठ घातलेलं आहे, त्यानुसार तुम्ही ह्याच्यात मीठ घाला. आता आपण हे पास्ते घालून छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता ह्याच्यात आपल्याला 1 चमचा टोमॅटो सॉस घालायचा आहे, म्हणजे ह्याला एकदम असा बाहेरची जशी टेस्ट लागते त्याप्रमाणे इथं टेस्ट लागते. कोथिंबीर घालून मस्त असा इथं आपला पास्ता रेडी आहे. 1-2 मिनटं आपल्याला ह्याला झाकण लावून छान अशी वाफ आणून द्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन पहिल्यांदा मिळेल. इथं आपला पास्ता रेडी झालेला आहे. अगदी कमी साहित्यामध्ये असा पौष्टिक असा हा पास्ता रेडी झालेला आहे. मुलं काय मोठी माणसं पण आवडीनं खातील असा हा हेल्दी पास्ता घरच्या घरी तयार होतो. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी. Thank you.